नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. धाराशिव जिल्ह्यातील येडशीतील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 6 ऑगस्ट 2025, आज वार बुधवार. सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, येडशीमध्ये आज सोयाबीनला 4650 रुपये क्विंटल येडशीमध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. तर मित्रांनो, सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ. नवीन आले असाल तर शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील येडशीतील मित्रांनो त्याचे सोयाबीन बाजारभाव.